चलाखपणाने कसं बोलणार? चलाखीने बोलणं याचा अर्थ हा की समोरच्या माणसाला माहीत देखील होऊ नये आणि तुम्ही त्याला बोलण्याने जिंकून सुद्धा घ्याल. तुमच्या कामासाठी समोरच्याला कन्व्हिन्स कराल, तयार कराल. चलाखीने बोलणं म्हणजे समोरच्याला असं वाटायला हवं की तो त्याचं काम काढून घेत आहे, पण खऱ्या अर्थाने तुमचं देखील काम होत आहे. तुम्ही तुमच्या बोलण्याच्या कौशल्याने तुमचं काम काढून घेत आहात. आयुष्यात तुमच्या डिग्र्यांपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे तुमचं कम्युनिकेशन स्किल, तुमचं संवाद कौशल्य. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चलाखीने कसं बोलायचं आणि समोरच्याचं मन देखील कसं जिंकायचं, जे की गरजेचं आहे जर तुम्हाला तुमचं काम समोरच्याकडून काढून घ्यायचं असेल तर, खास करून अशा लोकांकडून जे थोडेसे खडूस आहेत, कडवट आहेत, तिरसट आहेत. तुम्ही एखाद्या यशस्वी व्यक्तीचं उदाहरण घ्या, ते त्यांच्या क्षेत्रात यशस्वी तर आहेत, एक्सपर्ट आहेत, पण त्यांच्या बोलण्यात देखील ते एक्सपर्ट आहेत. आपल्या बोलण्याने ते समोरच्याला कन्व्हिन्स करू शकतात, आपल्या बोलण्याचा समोरच्यावर प्रभाव पाडू शकतात. आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक आहेत ज्यांना बोलायचं तर खूप काही आहे, पण खरंच बोलण्याची वेळ येते तेव्हा भीती वाटते आणि आपल्याला काय बोलायचं आहे ते विसरून जातात. आपल्याला समोरच्याला आपलं म्हणणं कसं पटवून द्यायचं, समोरच्यावर आपला प्रभाव कसा पाडायचा हे ते विसरून जातात. आपले शब्द असं शक्तिशाली हत्यार आहे, मग ते आपल्या तोंडातून निघालेले शब्द असोत किंवा लिहिलेले शब्द असोत. शब्द असे हत्यार आहे जे योग्य वेळी, योग्य पद्धतीने आणि योग्य व्यक्तीवर वापरले गेले तर तुमचं जग बदलू शकतं. शब्द हे फुलांसारखे देखील असतात आणि शब्द हे बाणांसारखे देखील असतात. कित्येक वेळा शब्द जखमा भरून काढतात आणि कित्येक वेळा शब्द जखमा देतात देखील. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लोकांना आपल्या शब्दांनी, आपल्या बोलण्याने कसं कन्व्हिन्स करायचं, समोरच्याला कसं जिंकायचं. शब्द हे बाणांसारखे असतात, म्हणून ते वापरताना तीन गोष्टींचा विचार नक्की करायचा. आपण आपल्या शब्दांचे बाण कोणावर सोडत आहोत, का सोडत आहोत आणि त्याचा परिणाम काय होणार आहे. देवाने आपल्याला दोन कान आणि एक तोंड यासाठी दिलं आहे की आपण ऐकावं जास्त आणि बोलावं कमी. देवाने आपल्याला दोन हात आणि एक तोंड दिलं आहे. दोन हातांनी जास्त काम करायचं आणि तोंडाने कमी बोलायचं. देवाने आपल्याला दोन पाय आणि एक तोंड यासाठी दिलं आहे की आपल्या कठीण काळात आपण शांत राहून आपल्या मार्गावर पुढे जात राहावं.
देवाने दोन खांदे आणि एक तोंड दिलं आहे, कारण या खांद्यांनी आपण आपली जबाबदारी घ्यावी आणि तोंडाने शांत राहावं. चला तर मग चलाखीने कसं बोलायचं ते शिकूया. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, चलाखपणा करायचा म्हणजे स्वार्थीपणा अजिबात करायचा नाही, लोकांचा गैरफायदा घ्यायचा नाही. बघूया अशा पाच गोष्टी ज्या तुम्हाला चलाखीने कसं बोलायचं ते शिकवतील. नंबर एक, समोरच्या व्यक्तीशी कनेक्ट व्हा, जोडले जा. सगळेच नाही पण बहुतेक लोक गोष्टी पर्सनली घेतात आणि आपलंच सांगत राहतात. समोरच्याचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतात. ते विसरून जातात की एका चांगल्या संवादाची सुरुवात ही ऐकण्याने होते. समोरचा कोणत्या मनस्थितीत आहे, कोणत्या परिस्थितीत आहे, तो बोलण्याच्या मूडमध्ये आहे की नाही ते जाणून घ्यायचं असेल तर अगोदर समोरच्याला ऐकायला हवं. त्याचं म्हणणं काय आहे ते समजून घ्यायला हवं. म्हणून कुठलीही गोष्ट बोलण्या अगोदर समोरच्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घ्या. नंबर दोन, लोकांचं मन जिंकायला शिका. एखाद्या व्यक्तीकडून काम काढून घ्यायचं असेल तर त्याचं थोडंसं कौतुक करायला काहीही हरकत नाही. पण समोरच्याचं कौतुक करताना समोरच्याला असं वाटायला नको की तुम्ही त्याची मजा घेत आहात किंवा खिल्ली उडवत आहात किंवा खोटं दिखावा करण्याचं कौतुक करत आहात. जर असं झालं तर काम होण्याऐवजी काम बिघडेल. नंबर तीन, स्मार्ट बना. कमी शब्दात आपलं बोलणं समोरच्यापर्यंत पोहोचवा. आपले विचार कमीत कमी शब्दात चांगल्या पद्धतीने आपल्याला मांडता यायला हवे. बहुतेक लोक आपलं म्हणणं मांडताना इकडच्या तिकडच्या गोष्टी जास्त बोलतात आणि मूळ मुद्दा बाजूला राहतो आणि चर्चा होत नाही, संवाद होत नाही. अशा लोकांमध्ये इतर लोक अजिबात इंटरेस्ट घेत नाहीत, त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाहीत, कारण समोरच्याला ती वायफळ बडबड वाटते. म्हणून तुमच्याकडे हे स्किल, कौशल्य असायला हवं की तुम्ही कमी शब्दात तुमचं म्हणणं समोरच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवू शकाल. जेवढे जास्त बोलणार तेवढं तुमच्या शब्दांची किंमत कमी होत जाणार. नंबर चार, आपली बोलण्याची पद्धत सुधारा. खूप लोकांना खूप ओरडून बोलण्याची, जोरजोरात बोलण्याची सवय असते. काहींना हळू आवाजात बोलण्याची सवय असते, त्यांचं बोलणं समोरच्यापर्यंत ऐकायला देखील जात नाही. काहींना अस्पष्ट, गोंधळलेल्या अवस्थेत बोलण्याची सवय असते. आपलं बोलणं स्पष्ट असू द्या आणि आपल्या बोलण्याची तीव्रता ही नॉर्मल असू द्या, समोरच्यापर्यंत पोहोचेल इतपत असू द्या.
आपल्या शब्दांमध्ये, आपल्या वाक्यांमध्ये भावना असू द्या. आनंदाच्या क्षणी आपलं बोलणं, दुःखाच्या क्षणी आपलं बोलणं, एखाद्या वाईट प्रसंगात आपण काय बोलायला हवं, या सगळ्याची समज आपल्याला असायला हवी. तुमच्या शब्दांपेक्षा तुम्ही जे शब्द बोलत आहात ते कोणत्या पद्धतीने बोलत आहात हे जास्त महत्त्वाचं आहे. एकाच शब्दाचे, एकाच वाक्याचे दोन वेगवेगळे अर्थ निघू शकतात. ते तुमच्या बोलण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. शब्द सगळ्यांकडे असतात, पण ते कुठे कसे वापरायचे आणि कोणत्या भावनेने वापरायचे हे कौशल्य प्रत्येकाला जमत नाही. नंबर पाच, सरप्राईज द्यायला शिका आणि मदत करायला शिका. लोकांना सरप्राईज द्यायला शिका. तुम्ही काम करत आहात त्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांना एखाद्या दिवशी छोट्याशा भेटवस्तू न्या, चॉकलेट न्या. तुम्ही त्यांच्यासोबत काम करत आहात आणि ते करताना तुम्ही आनंदी आहात हे दाखवा. कुठल्याही स्वार्थाशिवाय इतरांची मदत करायला शिका. आपल्या गोष्टी काढून घ्यायला लहान मुलांकडून शिका. चॉकलेट पाहिजे असेल तर ते टी व्ही बघणं, मोबाईल बघणं बंद करतात आणि चॉकलेट दिल्यानंतर त्यांना जे करायचं ते करतात. हे झालं लहान मुलांचं. बाकी तुम्ही समजदार आहात. वरील पाचही गोष्टी आपण थोडक्यात बघूया. नंबर एक, लोकांना कनेक्ट व्हायला शिका. नंबर दोन, लोकांचं मन जिंकायला शिका. नंबर तीन, स्मार्ट बना. कमी शब्दात आपले विचार मांडण्याचा प्रयत्न करा. नंबर चार, आपल्या बोलण्याची पद्धत सुधारा. नंबर पाच, सरप्राईज द्यायला शिका आणि मदत करायला शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.